थांब, तुझी एन्क्वायरीच लावतो. भरसभेत आमदार तानाजी सावंत यांचा बंडखोर उमेदवाराला दम. थांब, तुझ्यावर एन्क्वायरी लावतो, अशा शब्दात राज्याचे माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी भरसभेत बंडखोर उमेदवाराला जोरदार दम भरला. धाराशिव जिल्ह्यातील पारा जिल्हा परिषद गटात झालेल्या सभेत तानाजी सावंत यांनी विरोधी उमेदवारावर थेट टीका केली. सभास्थळी येताना रस्त्यांच्या दुरावस्थेवरून संताप व्यक्त करत जनतेला वेठीस धरू नका असा इशारा त्यांनी दिला. आपला जुना कार्यकर्ता बंडखोरी करून अपक्ष म्हणून रिंगणात उतरल्याने तानाजी सावंत आक्रमक झालेले आहेत. महाराष्ट्र फिरवलेला हा तानाजी सावंत आहे, माझा नाद करायचा नाही असं म्हणत त्यांनी बंडखोर उमेदवारावर निशाणा साधला. धाराशिव जिल्ह्यातील पारा जिल्हा परिषद गटात ही सभा झाली, त्यावेळेस त्यांनी रस्त्याच्या दुरावस्थेवरून विरोधकांना खडसावलं आहे. आज रस्त्यांची काय अवस्था करून ठेवली आहे. मी रस्त्यावरून आलो, तो रस्ता विरोधक आपण केल्याचा दावा करत आहे. तुझ्या बापानं निधी आणला आहे का? महाराष्ट्र सरकारचा पैसा आहे. थांब, मी आणला, आता थांब, तुझी चौकशीच लावतो. माझा नाद करायचा नाही, मी मी म्हणणाऱ्यांची मी जिरवली आहे, असा सज्जड दम आमदार तानाजी सावंत यांनी भरला. जुन्या कार्यकर्ता बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवत असल्याने तानाजी सावंत आक्रमक झाल्याचे दिसून आले.
तू बघ, थांब आता काय मी काय करतो. सर्वसामान्याचं रक्त कोणी पिणार असेल, सर्वसामान्यांना वेठीस कोणी धरणार असेल, ते अजिबात सहन करणार नाही. तुमच्याकडे जे आहे त्याच्या 10 पट माझ्याकडे आहे. तुम्हाला जर मनगटाचं लय न्याट असेल ना, त्याच्या 100 पट न्याट माझ्याकडे आहे. माझा नाद करायचा नाही. मी मी म्हणणाराची मी जिरवलेले आहे, हे मी ध्यानात ठेवा. महाराष्ट्र फिरवलेला हा तानाजी सावंत आहे. हे तरी एक जिल्हा परिषदचा गट आहे. आपल्या अवकातीत राहावं, आपल्या अवकातीत जेवढं शोभ.
Bureau report, SBN Marathi, Sangli.